नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज दोन जानेवारी माळेगावची यात्रा बघून घ्या मित्रांनो. आज या ठिकाणी पशुप्रदर्शन तसेच अश्वप्रदर्शन या ठिकाणी भरलेले आहे. या ठिकाणी बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण साईडला पशु आहेत, या साईडला पण आहेत, बघून घ्या अशा प्रकारचे आहेत. या साईडला घोड्याचं बघून घ्या मित्रांनो. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध यात्रा आहे माळेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील ही यात्रा आहे, बघून घ्या. पूर्ण या साईडला पण जनावर आलेली आहेत, बघून घ्या. बघून घ्या मित्रांनो, पूर्ण जागा जी आहे ती गच्च भरलेली आहे पशूंनी, बघून घ्या. अशा प्रकारचे जनावर आले आहेत माळेगाव जत्रेमध्ये. पूर्ण या वरील त्या मंडपापासून ते खाली पार त्या मंडपापर्यंत पूर्ण जागा ही गच्च भरलेली आहे जनावरांनी. या साईडला पूर्ण जे रिंगणं होणार आहे ते रिंगणाची व्यवस्था या साईडला केलेली आहे. काही रिंगणं सुरू झाले, आता लाल कंधारी सुरू झालेलं आहे कालवडीच्या गटाचं, बघून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे यात्रा भरलेली आहे. बघून घ्या मित्रांनो, या साईडला पूर्ण जनावर आलेले आहेत. या साईडला रिंगणाची व्यवस्था केलेली आहे. हे बघून घ्या, पलीकडल्या साईडला पण पाण्याची जी व्यवस्था केलेली आहे टँकरने. मित्रांनो बघून घ्या, संकरित गाईचं सध्या इकडे रिंगण सुरू झालेलं आहे. या साईडला पूर्ण संकरित गाई आहेत, बघून घ्या. या साईडला अशी रिंगणाची व्यवस्था केलेली आहे मदत. मामा कुठला आहे गोरा? कोण्या गावचा आहे?
आशेगाववाडी.
वय काय गोऱ्याचं?
दहा महिने.
दहा महिन्याचं का?
दहा महिन्याचा.
प्रदर्शनासाठी आणलाय, विक्रीसाठी आणलाय मामा?
दोन्ही बी आणलं, इकडला बी आणलं, परदेशाला बी आणलं.
बर, तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर त्र्याऐंशी बावीस नव्वद.
नाव काय आपलं?
यशवंत जाधव, हासेगाव.
हसेगाववाडी.
मित्रांनो बघून घ्या, गाईचं रिंगण इकडे सुरू झाले देवणी गाईचं. मित्रांनो बघून घ्या, सध्या देवणी मादी गट चालू झाले रिंगण या ठिकाणी बघून घ्या. तर मित्रांनो दोन्ही माळसुन्याच्या कालवडी आहेत अलीकडे साईडच्या,
लाल कंधारी गायगड रिंगण क्रमांक चार स्टेजच्या बाव्या डाव्या बाजूला.
थोडं घ्या पलीकडे.
डॉक्टर अजय मुस्तरेकर, डॉक्टर निचलकर रिंगण क्रमांक तीन स्टेजच्या डाव्या बाजूला आपली वाट पाहत आहेत सगळे. देवनी अदापोळू युसुफ पटेल, सत्यभामा शिंदे, नारायण खरात, रमाकांत नरवाटे, सुखदेव सापनर, दौलत लवटे, सुरेश.
मित्रांनो बघून घ्या, या साईडला रिंगण सुरू आहे, हे बघून घ्या.
फायनल अनाउन्समेंट आहे. देवनी अदापोळू पांडुरंग कांबे,
या साईडला बाहेर पण फुल गर्दा झाली, बघून घ्या, फुल गर्दा झाली या साईडला. पलीकडं देवणी वळूचं रिंगण सुरू आहे.
बालाजी जाधव, शिवाजी हक्के, यशवंत देवकते, रमेश राठोड, रमेश राठोड, जाधव परशुराम, विश्वनाथ जाधव, परशुराम सापनर, शिवाजी सोपान मांडकर, बापूराव वाघमोडे, केतेराव वाघमारे, शेतकर निवृत्ती माणिक, परमेश्वर दासरे.
मित्रांनो फुल गर्दा झालेला आहे. हो हो तुमची आली.
फायनल कॉलेज देवनी अदापोळू नरगड रिंगण क्रमांक एक स्टेजच्या उजव्या बाजूला.
पलीकडल्या साईडला मित्रांनो गाईचं रिंगण सुरू आहे.
आनंद शशीराव कल्याणकर.
गाव गाव कोणतं?
काय म्हणले? गणपूर कामटा.
गणपती. दादाला किती?
दाताला आदत आहे.
माझं ते आता हे लावगणला सुरू आहे का?
हो, लावगणला सुरू आहे.
बरं बरं. काय रेट काय आहे लावगणचा?
पाचशे रुपये घेतात.
पाचशे रुपये का? गाव कोणतं म्हणजे आपलं?
गणपूर कामठा, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
गणपूर काम. बरं बरं बरं. आता सध्या किती गायवर सोडलेलं आहे?
सध्या सोडले बघा आपण पन्नास एका गायवर सोडले.
पन्नासशे गायवर सोडलेलं आहे. बरं.
नंबर काढला होता वसमतला.
वसमतला निघालेला का नंबर?
वसमतला नंबर काढला होता.
बरं, किती बक्षीस भेटलं मग?
बक्षीस वगैरे काय नव्हतं, ट्रॉफी वगैरे दिली, प्रमाणपत्र वगैरे दिलं.
काय नव्हतं का? बरं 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 बरं.
थांब हा जरा.
हो.
ये रे. सोन्या, चल बेटा. कोणतंच मारणार तुझं गपचीप.
का आज माळेगावला विक्रीसाठी आणली का प्रदर्शनासाठी आणली होती?
प्रदर्शन, इकरी सगळं आहे आपलं.
दोन्ही बी विक्रीला पण जमते त्या, लावगण पण जमते.
लावगण बी आहे, लावगणही जमती, प्रदर्शन होतंय.
ठीक आहे. बरं बरं. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
रमेश बाबुराव राठोड, राणा ढवळ केवाडी, नव्वद अकरा चाळीस नव्याण्णव एकतीस.
मोबाईल नंबर? हं? बरोबर नंबर. किती आहे त्याची आता?
पहिल्या ना भया.
पहिले नाही का? आता येली का काही? काय दिले?
हा, विलेले वळू दिले.
बरं बरं. आणलं नाही का सोबत?
हो, अ, सोबत आहे की.
हेच आहे का? दुधाला चांगली का?
हा, दुधाला चांगले.
दुधाला किती आहे?
अ, दूध पाच लिटर देते भैया एका टायमाला.
बरं, नाव काय आपलं?
महादेव विश्वनाथ तरडे, राहणार थोडगा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
गरीब आहे दुधाला ह्याला काढ द्यायला.
हा, गाय गरीब आहे काय बघा की.
नंबर सांगा एकदा.
चौऱ्याऐंशी बत्तीस सदुसष्ट अडोतीस पंचवीस.
हा. हं?